नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari Someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण M I D C भरती दोन हजार तेवीस याबाबतची महत्त्वपूर्ण अपडेट पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयीची प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. एम I D सीमध्ये एकूण आठशे दोन जागेसाठी भरती निघालेली होती आणि यामध्ये चौतीस संवर्गाचा समावेश होता. तर आता याची नवीन सुधारित जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली असून ज्या ज्या विद्यार्थ्यांनी अर्ज भरलेले आहे त्यासाठी एकूण किती अर्ज आलेले आहे हे पण या ठिकाणी जाहीर करण्यात आलेलं आहे. त्याची पण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर बघा, नवीन जाहिरात या ठिकाणी कशा प्रकारे जाहीर करण्यात आलेली आहे. तर पदाची नावं दिलेली आहे आणि यामध्ये जे एस सी बी सी आरक्षण होतं यामध्ये हे ॲड करण्यात आलेलं आहे. म्हणजे मराठा आरक्षण जे नवीन ॲड केलेलं आहे त्यांच्या जागा या ठिकाणी नवीन ॲड करून ही जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. बघा मित्रांनो, अराखीव किंवा ई डब्ल्यू एस प्रवर्गातून अर्ज केलेल्या उमेदवारांनी सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास वर्गाकरिता एस सी बी सी आरक्षण अधिनियम दोन हजार चोवीस अन्वये एस सी बी सी प्रवर्गाचे जात प्रमाणपत्र प्राप्त केलेले असल्यास त्या उमेदवारांना एस सी बी सी प्रवर्गाचे दावा करण्याबाबतचा विकल्प देणे. तर मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांनी ओपन कॅटेगरी आणि ई डब्ल्यू एस कॅटेगरीमध्ये अर्ज भरलेला आहे पण त्यांना आता एस सी बी सीचं सर्टिफिकेट मिळालेलं आहे, अशा विद्यार्थ्यांना एस सी बी सीमध्ये अर्ज भरायचा असेल ते भरू शकता. यासाठी लवकरच लिंक उपलब्ध करून देण्यात येणार आहे. सध्या लिंक उपलब्ध व्हायची आहे, लवकरच तुम्हाला या ठिकाणी ही लिंक उपलब्ध करून देण्यात येणार आहे. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी पोस्ट वाईज आणि कॅटेगरी वाईज कोणत्या पदासाठी किती अर्ज आलेले हे जाहीर केलेलं आहे. टोटल अर्ज आलेले आहे एक लाख बारा हजार पंचावन्न एवढे अर्ज आलेले आणि कोणत्या पोस्टसाठी किती अर्ज आलेले हे पण जाहीर केलेलं आहे. ठीक आहे, तर आपण या ठिकाणी काही पदाची नावं घेऊ ज्या ठिकाणी जास्तीत जास्त अर्ज आलेले आहेत. तर बघा, असिस्टंट इंजिनिअरिंग सिव्हिल यामध्ये अर्ज आलेले आहे सव्वीस हजार सहाशे तीन अर्ज. नंतर आहे असिस्टंट इंजिनिअरिंग इलेक्ट्रिकल मेकॅनिकल यामध्ये अर्ज आलेले आहे नऊ हजार तीनशे बावीस. नंतर एरिया मॅनेजर ग्रुप बी यासाठी अर्ज आलेले आहे अकरा हजार सातशे एकसष्ट. नंतर या ठिकाणी junior engineering civil group C सहा हजार तीनशे अठरा अर्ज. नंतर या ठिकाणी क्लर्क टायपिस्ट ग्रुप सी यासाठी आलेले आहे बावीस हजार तीनशे अकरा अर्ज. ठीक आहे मित्रांनो, तर या ठिकाणी संपूर्ण आलेल्या अर्जाची संख्या दिलेली आहे आणि कोणत्या कॅटेगरीमध्ये किती अर्ज आलेले आहे हे पण या ठिकाणी जाहीर केलेलं आहे. तर आता जर तुम्हाला संपूर्ण पी डी एफ पाहिजे असेल तर आपलं सोमेश्वर नोकरी संदर्भ हे टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं, त्यावर तुम्हाला संपूर्ण पी डी एफ मिळून जाईल. ठीक आहे, या यामध्ये तुम्हाला तुम्ही ज्या पोस्टसाठी अर्ज भरलेला आहे त्या पोस्टमध्ये किती अर्ज आलेले आहे हे चेक करायचं आणि तुमच्या कॅटेगरीचे किती अर्ज आलेले आहे हे पण तुम्हाला या ठिकाणी चेक करावं लागेल. लक्षात ठेवा मित्रांनो, या ठिकाणी ई सी बी सीचे अर्ज किती आलेले हे दिलेलं नाही आहे. ते आता जेव्हा हे विद्यार्थी अर्ज भरेल त्यावेळेस ते अर्जसंख्या जाहीर केल्या जाणार आहे. ठीक आहे मित्रांनो, हे संपूर्ण पी डी एफ व्यवस्थित चेक करायची. तुम्ही ज्या ज्या पोस्टसाठी अर्ज भरलेला त्या त्यासाठी एकूण अर्ज किती आलेले आहे हे तुम्ही कॅटेगरीनुसार एकूण अर्जसंख्या हे या पी डी एफमध्ये चेक करू शकता. हे पी डी एफ तुम्हाला आपल्या टेलिग्राम उपलब्ध केल्या जाईल. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईन. तर मित्रांनो, एस सी बी सीचे अर्ज भरल्या झाल्यानंतर याची एक्झाम पण लवकरच होणार आहे. म्हणजे एस सी बी सीसाठी अर्ज भरायला सुरुवात या महिन्यात शेवटी शेवटी होऊ शकते, तर तुमची एक्झाम पण ऑक्टोबर महिन्यात शेवटी शेवटी या ठिकाणी होण्याची शक्यता आहे. त्याबाबतचं अपडेट आलं तर त्यावर व्हिडिओ बनवून मी तुमच्यापर्यंत पोहोचेल. व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.